नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच जसे की ज्याला काय खायचं ज्याला काय खायचं नाही हे तो त्याचाच विचार असतो. पण हिंदू धर्मामध्ये काही लोक मांसाहार करणाऱ्या लोकांना निषेध मानतात तर काही लोक मांसाहारालाच मान्यता देणारी मिळतात. चला मग जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये अनेक वेदांमध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे. वेदांमध्ये सांगण्यात आलेले आहे की पशु हत्या ही पाप मानली जाते. यजुर्वेदामध्ये असे म्हटले आहे की सर्व पशु ही आपल्या आत्मे समान असतात. अर्थातच जे आपलं हित असते तेच दुसऱ्याचं हितसुद्धा केलं पाहिजे. तर अथर्ववेदामध्ये असे म्हटले आहे की माणसासाठी खाद्य जे आहे ते सात्विक असलं पाहिजे, ज्यामध्ये तांदूळ, गहू, डाळी इत्यादी फळभाज्या जे आहेत ते उत्तम आहार त्यांच्यासाठी मानण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या वेदामध्ये सांगितलं आहे की कोणीसुद्धा हिंसा करू नका. त्याचबरोबर भगवद्गीतेमध्ये असे म्हटले आहे की अन्नाचे तीन भाग मानण्यात आलेले आहे, त्यामध्ये सत्व, रज, तम. गीतेनुसार जे आहे अन्न हे आपले मन आणि विचार बनवत असते. जो माणूस जो माणूस सात्विक आहार घेतो त्याचे विचार पण सात्विक असतात. दारू, मांस, मदिरा हे तामसी आहार आहेत जे आपण घेतल्याने अर्थातच आपल्यामध्ये आळस, दुःख, रोगी आणि राग या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. त्याचबरोबर गरुड पुराणानुसार एक कथासुद्धा वर्णन केलेली आहे, तीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या तीरी बासरी वाजवत बसले होते. त्याचवेळी एक हरिण पळत पळत आला आणि त्यांच्या मागे लपला. तो खूप घाबरलेला होता. तेव्हा भगवान त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि हरणाला विचारले, काय झाले, एवढा का घाबरला? त्याचवेळी एक शिकारी तिथे आला. हा माझा शिकार आहे असा तो म्हणाला. त्याला मला द्या. देव देव त्याला म्हणाले, प्रत्येक जीवावर सर्वात पहिले तर त्याचा अधिकार असतो, बाकी कोणाचाही नसतो. हे ऐकल्यानंतर शिकाऱ्याला फार राग आला. तो म्हणाला की मी याला घेऊन जाणार आणि शिजवून खाणार. मला एवढं ज्ञान देऊ नका, मला माझी शिकार द्या. शिकारी म्हणाला, मी एवढा ज्ञानी नाहीये. मला हेच माहीत आहे की मी जर शिकार केली नाही तर मला जेवायला काहीसुद्धा मिळणार नाही. आणि पुढे तो म्हणाला की राजा पण शिकार करतात आणि ग्रंथामध्ये सुद्धा शिकारीला महत्त्व देण्यात आलं आहे, तर मग ते पाप आहे की पुण्य हे मला कसं माहिती? अशा प्रकारचे वेगवेगळे उदाहरण तो देवाला देत म्हणाला, आता तुम्हीच सांगा, मांसाहार हे पुण्य आहे की पाप? तेव्हा देवाला कळाले की याची बुद्धी ही मांस खाल्ल्याने तामशी झालेली आहे, त्यामुळे यांच्याकडे कोणताही विचार उरला नाही. भगवंत पुढे म्हणतात की मी तुला एक कहाणी सांगतो, त्यानंतर तूच ठरव की तुला काय योग्य वाटते, पाप की पुण्य ते. शिकाऱ्याला वाटलं की चला, ही कथा ऐकण्याने माझे मनोरंजनसुद्धा होईल आणि नंतर मला शिकारसुद्धा मिळेल. आता पुढे देवाने सांगणे चालू केले. एकदा मगधचं राज्य हे दुष्काळात पडले आणि धान्याची कमतरता भासू लागली. आता राजाला मात्र चिंता वाटू लागली आणि राजाने आपल्या सर्व मंत्र्यांना बोलवले, तसेच सामंतांना सुद्धा बोलवले होते. बोलवल्यानंतर ते म्हणाले की आहाराची समस्या भासत आहे, यावर काय उपाय आहे? कोणी सांगू शकते का की धान्यापेक्षाही सर्वात स्वस्त अशी कोणती वस्तू आहे? हे ऐकल्यानंतर सर्व मंत्री विचारात पडले. त्याचबरोबर पिकणारे धान्य पिकवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि वेळसुद्धा खूप लागतो, त्यात काही स्वस्त नाही. तेव्हा एक सामंत मात्र उठला आणि त्याला शिकारीचा खूप आवड होती. तो म्हणाला, उभे राहून तो म्हणाला की मी माझे विचार मांडतो. सर्वात स्वस्त खाद्यपदार्थ म्हणजे मांस आहे. यासाठी कोणतंही धन लागणार नाही आणि पोषणतत्वसुद्धा खूप मिळतील. हे ऐकून सर्व सामर्थ्यांनी सामंतांनी त्याला सामर्थ्य दाखवलं, परंतु मगधचा प्रधान मंत्री मात्र गप्पच होता. हे पाहून राजांनी त्यांना विचारलं, तुम्ही गप्प का, काही बोललात का नाही? त्यानंतर प्रधानमंत्री म्हणाले की मला हे मान्य नाही की मांस हे सर्वात स्वस्त आहे. मी तुम्हाला उद्या माझे मत सांगतो. प्रधानमंत्री त्याच रात्री मांस ठेवणाऱ्या प्रस्ताव त्याच सामंताकडे ते गेले आणि सामंतांनी त्यांना पाहिले. त्यांच्या मनामध्ये शंका आणि भीती निर्माण झाली. प्रधानमंत्री म्हणाले की काही कारणाने महाराजांना अचानक आजारी पडले आहेत, तेव्हा त्यांची तब्येत खूपच खराब झाली आहे. राज्य वैद्यांनी सांगितले आहे की कोणी शक्तिशाली तसेच आणि सुदृढ शरीराच्या देहाच्या दोन तोळ्याचं मांस मिळाले तर राजाला वाचवू शकू. तुम्ही तर राजाचे खूपच जवळचे आहात, त्यामुळे तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते मी देतो. कोणतंही मौल्यवान तुम्ही मागू शकता. त्याचबरोबर एक लाख सुवर्णमुद्रा आणि मोठीतली मोठी जहागीर तुम्हाला देऊ. फक्त हो म्हणा. मी कटाराने तुमच्या हृदयाचे दोन तोळा मांस घेईल. आणि हे ऐकताच सामंताला मात्र घाम फुटला. तो विचार मनातल्या मनात विचार करू लागला की जेव्हा जीवच राहणार नाही तेव्हा लाखो सुवर्णमुद्रा करून मी काय करणार. तो मात्र पळत पळत आत गेला आणि आपल्या तिजोरीमधला एक लाख सुवर्णमुद्रा घेऊन आला आणि त्याने देत ते म्हणाले की प्रधानमंत्रीजी, मी तुमच्या एक लाखा सुवर्णमुद्रामध्ये माझी एक लाख सुवर्ण सुवर्णमुद्रा टाकून तुम्हाला देत आहोत. तुम्ही ह्या कोणाला सुद्धा द्या, पण मला मात्र सोडा. पाय पकडून त्यांना म्हणत राहिला, मला जाऊ द्या आणि ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगू नका, अशी विनंती सुद्धा तो करत होता. परंतु प्रधानमंत्री यांनी म्हटले की राजवैद्यांनी स्पेशल तुमचंच नाव घेतलं आहे, कारण तुमचे शरीर हे चांगले आहे. वाटलं तर मी तुम्हाला प्रधानमंत्री पदसुद्धा देतो, तुमची आहे तोपर्यंत सेवासुद्धा करतो. पण सामंतांना वाटलं की मी जर नाही राहिलो तर हे सर्व काय कामी येणार. ते खूप घाबरले आणि पळतच सुटले. नंतर प्रधानमंत्री म्हणाले, अहो थांबा, मी दुसरीकडे जाण्याचा विचार करतो, तुम्ही कुठे सुद्धा जाऊ नका. नंतर प्रधानमंत्री प्रत्येक सामंताकडे गेले आणि दोन तोळे मांस एवढे मागितले, परंतु कोणी सुद्धा मान्य केले नाही. आणि एक तर काय तर पाच लाखापर्यंत सुवर्णमुद्रा देण्यापर्यंत मंजूरसुद्धा झाले. अशा प्रकारे एक रात्री एक करोड सुवर्णमुद्रा प्राप्त केल्या आणि सकाळी आपल्या महालात प्रंत प्रधानमंत्री गेले. सकाळी सगळे सर्व महालात जमले होते. राजांची तब्येत कशी आहे अशी सगळ्यांना चास लागलेली होती. रात्रीची गोष्ट कोणालाही न सांगता सगळे गप्पच होते. थोड्याच वेळात राजा आपल्या रोजच्या चालीनुसार राजदरबारात आले. राजसभेत आल्यानंतर सर्वांनी राजाला पाहिले. त्यांना तर कुठेच राजा आजारी आहेत असे वाटत नव्हते. त्यांना असे वाटले की त्यांनी प्रधानमंत्री यांनी खोटे बोलले आहे. त्याचवेळी प्रधानमंत्री यांनी राजासमोर एक करोड सुवर्णमुद्रा ठेवली. राजाने विचारले की ही मुद्रा कुठून आली आणि कशासाठी? तेव्हा ते म्हणाले, दोन तोळे मांसासाठी एवढी मुद्रा, एवढं धन मिळालेले आहे, परंतु दोन तोळे मांस मात्र मिळाले नाही. आपला जीव वाचवण्यासाठी ही सर्व मुद्रा जमली आहे. आता तुम्हीच सांगा, मांस स्वस्त की महाग आहे? राजाला हे कळलं. सर्व सामंतांनी ही मुद्रा मात्र दिलेली होती हे सुद्धा प्रधानजीने सांगितलं. तेव्हा मात्र राजांचे डोळे उघडले आणि त्यांनी सर्व प्रजेला खूप कष्ट करा असे सांगितले आणि लवकरात लवकर जे धन, पीक, पालेभाज्या येतील असं पिकवा. त्याचबरोबर त्यांनी पाण्याची सोय केली. त्याचबरोबर त्यांनी लवकर उत्पन्न व्हावं त्याच्यासाठी अनेक उपक्रमसुद्धा वापरले. त्याच्यासाठी लागणारं सगळं धनराशी ही त्या एक करोडची जेवढी मुद्रा होती ती सर्व प्रजेसाठी त्यांनी वापरली होती. आणि त्याचंच फळ म्हणून लवकर पालेभाज्या आणि सर्व धान्य लवकरात लवकर सुद्धा निघाले आणि काही दिवसानंतर दुष्काळसुद्धा निघून गेला. ही कथा शिकाऱ्याने जेव्हा ऐकली तेव्हा तो भगवंतासमोर हात जोडून उभा राहिला आणि मला आणि म्हणाला, मला समजले आहे की जीव घेणे हे सोपं आहे, परंतु जीव दान करणे हे खूप मोठं आहे. मी यापुढे कधीसुद्धा शिकार करणार नाही. मी एक सात्विक आहार घेईल आणि माझे जीवन जगेल. जसा आपला जीव आपल्याला प्रिय असतो तसा दुसऱ्याचा जीवसुद्धा प्रियच असतो. खरं तर ज्या जीवांना मारून तुम्ही खात आहे तर त्या जीवांना तर स्वतःला वाचवण्याचा प्रयत्नसुद्धा करता येत नाही. कोणताही जीव असो त्याला त्याचा प्राण प्रियच असतो. अशा या कथेचा शेवट होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.